नमस्कार. ही जी आहे ती ज्वारी आहे बघा. ही तुम्ही बघू शकता, ह्याला पाणी दिले आत्ताच. तर ह्याला काय केलं होतं आम्ही, ग्रो नायट्रो आणि कृषी संजीवनी याची आम्ही फवारणी केली होती. तर ही वापरलं होतं बा 1 एकरासाठी 1 लिटर ग्रो, 1 लिटर नायट्रो आणि कृषी संजीवनी एक 2 लिटर, 2 ते 3 लिटर वापर केला होता. तर या ज्वारीची काही पानाची रुंदी बघा, तुम्ही बघू शकता, ही अशा प्रकारे आलेली आहे. या बघा, ही रुंदी आहे पानांची अशी, जवळजवळ 4 बोटं रुंदी आहे पानांची आणि अशी जी उंची वाढलेली आहे. याला जवळजवळ बघा फवारणी करून एक 20 दिवस आहे ती, 20 दिवस. तर ही ज्वारी अशा प्रकारे आलेली आहे. ग्रो नायट्रो आणि कृषी संजीवनी याची आम्ही फवारणी केली होती या ज्वारीवर. तर सतीश ठावरे यांची ही ज्वारी आहे, ही तुम्ही बघू शकता अशा रीतीने. तरी पण नमस्कार.